मंडळी, तर सगळ्यात प्रथम आपल्या चॅनलमध्ये मी सगळ्यांचं खूप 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 स्वागत करते. आणि आज आहे लक्ष्मीपूजन. सर्वात प्रथम सगळ्यांना दीपावलीच्या खूप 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 शुभेच्छा. येणारं वर्ष तुम्हाला भरभराटीचं, आरोग्यदायी आणि सुखसमृद्धीचं जावं हीच आपल्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आणि आता मी ॲक्च्युली ऑफिसवरून सकाळी नाईट असते माझी, तर सकाळी आलेली आहे. फराळ दोनच आयटम झालेले आहेत, बाकी सगळं बनवायचं आहे. सो तीच गडबड आहे. अगदी 2 तासाची झोप घेऊन परत उठून बॅक टू रुटीन, आपल्या घरातल्या कामाला लागेल. सो इथे मी आता बेसन भाजते, बेसनचे लाडू बनवायचे. तर मग आता दिवसभर मी काय काय करणार आहे हे तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये कळेल. सो व्लॉग नक्की बघा.
आभाळा संग मातीच नांदन, जीव झाला चकवा चांदन.
आभाळा संग मातीच नांदन, जीव झाला चकवा चांदन.
दिवसाच दिसत्यात तार या नभामधी,
दिवसाच दिसत्यात तार या नभामधी.
हो जगन हे न्यार झाल जी,
जगन हे न्यार झाल जी,
जगन हे न्यार झाल जी, जगन न्यार झाल जी.
तर मंडळी, तर आता आम्ही चाललो आहोत. आज आहे पाडवा. पाडव्याच्या सर्वप्रथम आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. येणारी ही दिवाळी तुमच्यासाठी खूप भरभराटीची आणि आरोग्यदायी आहे, तसेच आर्थिकदृष्ट्या खूप सक्षम असं व्हावं अशी येवो. आणि आता चाललो आहोत आम्ही ताईंकडे. ॲक्च्युली खूप जास्त उशीर झाला आहे, कारण की थोडं शॉपिंग पण बाकी होतं, सो ते करून आता आम्ही निघालेलो आहोत. हो ना अतुल?
नेहमीप्रमाणे सालाबादप्रमाणे यंदाही आम्ही लेटच झालेलो आहे.
हां, ठीक आहे, कारण आमच्या नाईट शिफ्ट आहेत, त्या झोपाच होत नाहीत आमच्या.
नाही नाही, विषय तो नाही आहे नाईट शिफ्टचा. ते तो युनिव्हर्सल ट्रूथ आहे की लेडीज लोकांना खूप उशीर होतो दरवेळेला.
अच्छा, असं आहे.
त्याला काही इलाज नाही आहे. सो काय आता कोणाला बोलणार ना.
सो काही प्रॉब्लेम नाही, आपल्या ताईंच्याच घरी जायचं आहे. सो पुढे तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल की आमच्या ताईंचं घर किंवा ते कुठे आहे. तुम्हाला पुढच्या क्लिपमध्ये काय, सो व्हिडिओ पूर्ण बघा. बोला बोला बोला.
इथे स्वतःच्या
आणि चालू आहे आता भाऊबीज, आदल्याच दिवशी भाऊबीज चालू आहे यांची.
हा.
कोळी घालू नका.
नाही, कोणी बघितले?
तुमचे दोन झाले, आमच्या एक तर होऊ द्या.
आणि मोकळं. अयोध्येत
तुम्ही दादा करून आले, त्यांची एक तर होऊ द्या.
नाही, माझे दोन झाले, दोन.
कोण मोकळा करणार?
आणि आद्या राऊत यांचा कल्याणवरून भाऊ आलेला आहे.
हाजी मलंग नाही, आधी श्री मलंग म्हणा, श्री मलंग.
आतून.
एक काजू कतली घे ना पण.
काय?
हा.
हे काजू कतलीच आहे त्याच्यामध्ये.
आणि असं कधी कधी विचारून प्रश्न सुटत नसतात.
आहे का? थोडीशी दे, थांब.
आज सुरुवात करू.
अरे खा रे.
पुन्हा उद्या प्रथा पडेल, परंपरा घडेल.
गोड आहे रे.
या आनंद दिघेचा एक नियम आहे.
मला आता उद्या जायचं टेस्ट परवा.
कल करे सो आज, आज करे सो.
साथ ठाई ठाई बहिणाबाई माझी हो बहिणाबाई.
ठीक आहे, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
कसल्या शुभेच्छा?
वाढदिवसाच्या.
नावच विसरलो मी.
पाडव्याच्या आहेत आज, पाडव्याच्या.
पाडव्याच्या.
नाव पण विचारू.
1,500ला कण मोडलेला आहे बहिणीनी. तुझ्या बहिणीने 1,500ला कण मोडलेला आहे पाडव्याला. 500 मध्ये आमची ओवाळणी पूर्ण नाही झाली, 1,500 ओवाळणी पूर्ण झाली.
ताईने जेवण कसं बनवलंय?
एक नंबर.
भाऊजी, बिर्याणी.
ताईने नाही बनवली, भाऊजीनी, भाऊजीनी.
बिर्याणी.
चिकन चिकन आर्याने केलेलं आहे. आणि भाऊजींनी केलेलं आहे.
हा, ही आर्या शेफ.
आणि पैसा भाऊजीचा लागलेला आहे.
का?
एकदम गोल.
बरोबर, कांदा एकदम गोल कापला का? आज्ञा, कसं आहे जेवण?
तो लिंबूला आंबटपणा आमच्या भाऊजींमुळे आलाय.
सगळा रक्कम पैसा भाऊजीचा आहे.
ॲट the end important भाऊजी आहेत काय? सो हे हे भाऊजी आहेत, हे आर्याताई, हे आमचे भाऊजी, या चित्राताई, आमची मोठी बहीण.
अद्या. अद्या राऊत.
बरं, आद्या, आद्याताई पण आमच्या चित्राताई आहेत त्या. हा, माहेरचं नाव चित्राताई आहेत तर चित्राताई.
जा बाहेरला, चला बाहेरला जा घेऊन जा माहेरला.
त्याला टाटा उठला, त्याला घेऊन जा.
चल गं, बॅग भरून चल.
टाटा.
ताई चला तुम्ही, ताई तुम्ही चला आमच्याकडे, बघू भाऊजी किती दिवस राहतात तुमच्याशिवाय. हा का? आता ते इकडे कोण जेवण करायला पण नाही.
बायको गेली माहेरी, काम करी पितांबरी.
हो, पितांबरी जेवण बनवायला येणार आहे.
खाणार आहेत का ते?
बाहेरवाली आपण बाहेरून आणू शकतो.
जेवण.
हा.
जेवण.
जेवण पण बाहेर आणू शकतो आणि बनवायला पण बाहेरून आणू शकतो.
तो बाजूच्या दरवाजा खोलायला तो पाय किच किच करायला लागला. तो पाय इथं आवाज येतो दरवाजाचा.
अरे अतुले अर्धे अर्धे का पेटतायत आई?
संपले का फटाक्या? फटाक्या 10 मिनिटांनी लावले आपण संपवायला.
हे आणलेच नाही तिने, थोडेसेच आणले, ओरडतील म्हणून.
आणि या काय भिंगऱ्या आहेत.
आम्ही बघितलेच नाही.
एक काम करू.
तर मंडळी, आम्हाला ॲक्च्युली प्लेसच मिळत नाहीये फटाके भेटायला, कारण इकडे सगळ्या गाड्या पार्क झालेल्या आहेत. सो आम्ही आता प्लेसच बघतोय की कुठे आम्हाला पेटवता येईल फटाके. बघूया, let's see. भाऊजी दाखवतात प्लेस. Continue with that. किती किती ते स्ट्रगल ना फटाके वाजवण्यासाठी,
येस.
हे आता वहिनी हे घे, ते त्या साईडला ठेव थोडी.
किती ते struggle. See the mission holder is here.
भिंगरी.
Yes.
ये इथे मी ठेवले.
आम्ही घे तिथं ठेवलं.
एक, दोन, तीन, तीन, तीन आहेत हा इथे, इथे चार, इथे पाच.
ही येते एक सहा.
एवढ्या लांब.
हा, ते बरोबर होईल.
<laughs>
बाजा फुल तो बाजा.
एवढा
बाजा बाजा फुल.
बाजा फुल चालू आहे का?
बाजा फुल.
ह्यो अर्धवट आहे, एकाने होईल.
हा, आणून चालू तो. आम्ही अर्ध बाल गंगाधर टिपरे अर्धवटच होतो.
फुल <laughs>
हे दे.
दोन दोन घ्या हातामध्ये.
मी तसे पेटवणार नाहीये.
किती दोन तीन दे माझ्याकडे.
एक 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 पेटवा, दुसरी पण घ्या, दोन.
तुला का दे ना पटकन.
हा.
अरे मग ते तुम्ही कुठे ठेवले? ती माशी बिशी तुमच्याकडे दिली. मी काय सिगरेट पितो का?
माझी चिपकलाय त्याला.
आहे का माचीस?
नाही.
हे तिथंच टाकली का माचीस?
अरे देवा देवा,
तुझ्याकडे दिली ना मी.
आमच्याकडे किती
हा, ये इकडे दे.
सगळ्यांनी एकदाच भेटू आणि
माचीस त्यांच्याकडेच या का ताई?
नाही माझ्याकडे.
मग कसं काय पेटवणार? दगडाला दगड घासून.
मग ते हे महा चोर आहे रे तू. हा, तुला माचीस पण वाटायला नाही का?
अरे गाडीतली काढली मी माझी.
हो भेटली, या इकडे.
ओय. ओ मेवणे,
अरे मग माझीच नाही, नुसतं नुसतं पेटवायला लागते.
ओ मेवणे, बायकोचे पाहुणे या इकडं.
कसली बाबा ही पण.
बाबा एकदाच नाही इथं आली पेटव.
आहे का इथं?
मग काय?
बोलत पण नाही.
ए, तू फटाके आमच्यासाठी आणल्यात ना, शांत इथं बस आता. न बघ, मग आजपासून चालला होता फटाक्यावर.
नाही नाही, तू आखे मगाशी संपवून टाकले.
हे घे, हे बघ. थांब ना, ए.
बघूया guys, we will wait for result. एवढं सगळे कष्ट घेतात ते <laughs> बिचारांच्या पंथी पेटेपासूनच ते त्रास आहे.
ए, मला पेटू दे ना पहिला.
<laughs> पेटतील की नाही?
याच्या जर डोक्यावर पाणी जर थांबवला त्याला 5555.
हा. हा. हा बघा गाईस, बस.
बघा, रिझल्ट लागणारच नाही, कारण हे पूर्ण तेटपूस आहे.
थांबून आम्ही पाणी पीठ आला ना गावाला.
अरे तू दादा काय घाई?
अरे तुझी मोठी आहे
असं नाही भाऊजी, तुम्ही पण भाऊजी तुम्ही चुकीचं पेटवताय भाऊजी, ती विजणार आहे.
अरे छोटी आहे.
का?
असे अर्धवट कशी लावताय त्याला?
मग अर्धवटच आहे ना ती. तू थांब ना जरा, इथे
मी काय बोलतेय, दोघं पण
एक लागू दे ना पहिला. ती नाही जळणार, पहिला टोपी लाव.
अरे. <laughs> परत विजणार आहे ती 100%. अरे त्या वातीवर ना जबरदस्ती करतात ती लोक, म्हणजे कशी पेटेल सांगा guys.
पेटल आता, पेटल पेटल. बारकी
दे इकडे इकडे.
See the winner is here.
भेटते रे बाबा, ऐकत नाही तुम्ही.
थांब थांब.
अरे पण
Now all are fight for crackers. See कोण कोण सगळ्यात जास्त पेटवता का आपण बघूया. 1, एक पण नाही पेटली. 2, सी गाईस, 2, भाऊजीनी 2, ताई 1. सही आहे, जबरदस्त. The result is here guys. एवढे एफर्ट घेतले होते, एकच नंबर.
अरे
पाऊस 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 पाऊस.
हातूल चक्री घुसली का? ताई पाऊस शोधतात कुठे गेलाय. आई शपथ,
अरे पाऊस दिसत होता.
हीच तर खरी मजा असते की नाही गाईस, सगळे सोबत एकत्र येतात, फन असतं मध्ये.
ये पाऊस बघा.
तीन पाऊस होता ना,
पाऊस कुठे गेला?
तीन पाऊस होता ना.
गेला तो फुस फुस आता फुस.
काय पाऊस कुठे गेला?
पाऊस तो बघ, तो बघ इकडे.
मस्त.
कुठे आता कुठे?
हा
अरे फुलभाजी आहे तिकडे. पाऊस आता बसून फुलभाजी.
पेटेल का आजच्या दिवसात अतुल?
काम आहे
कोण भूक मारतोय रे?
भाऊजी, आपलं काय काम नाही. भाऊजींचा
चटका देऊ.
अरे यार, मला जो मला फुलभाज्या देईल त्यालाच भेटून देईल मग.
जरूर नको.
हे बघ, जिंकलो मी. आता तुझा पाऊस पण मीच जाळतो.
कुठे हा?
अरे विजवली.
अरे नको रे, ते मातीत सरकेल ना.
नाही अज्ञान.
परत तू येशील.
काय नाही होत.
ओय, तू मग जरा.
तुला जातो. तुला जातो.
तुला, तिला नाही तर तुला सतू का?
झालं घे.
फटाक्यांत. मला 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 एक झालं, एक झालं.
एकाचा पण नाही पेटला. बाय.
ओ बाप.
अरे यो. शपथ. आली दिवाळी करा भाऊजी.
आली दिवाळी, आली दिवाळी. त्या पेटतो तिथं.
एवढ्या हातात धरलेत ते बघ, सगळे झाले.
अतुल, मला चलता नाही येते, पाय अकडलाय आता बघ.
घे घे घे
घे बॅटरी लवकर.
घे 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 घे, हे पण घे, घे. अरे घे, अगं घे घे घे.
अरे इथं काय काय
पाय आकसला ना तुझा.
हळू हळू
घे.
पाया कसला.
माझी देखील ठेवून निघाली. माझी दिवाळी निघाली.
घे ना तू, असं असं कर ना तुझे व्हिडिओ.
हा बघ ना त्याचा.
आपण येशील पाटणावर ठेवून.
ए बाबा, डेंजर.
हे असे ना सद्गुरू.
वय.
हे.
ए आज्ञा.
जाऊ दे, त्याचा फोटो, असा फोटो.
ते काल फुटत होते ना.
हम्म.
हे बघ, ही लादी त्यांची सवय माझी वाटते.
काल काल सगळे.
पाणी डोळा तुझ्या जीव माझा जाई, लागता ठेच तुला वेदना मला होई. पाणी डोळा तुझ्या जीव माझा जाई, लागता ठेच तुला वेदना मला होई. ओठी माझ्या ये रोज तुझी अंगाई, तुझ्या रूपी दिसे जणू मला माई. ऊन सावली तू रखो माऊली, ऊन सावली तू रखो माऊली. साता जन्माची पुण्याई बहिणाबाई माझी हो बहिणाबाई. तुझी साथ ठाई ठाई बहिणाबाई माझी हो बहिणाबाई.
ओ my brother बंधू मेरे भैया, लाडाच्या दादड्या रे माझ्या भावड्या. ओ my brother बंधू मेरे भैया, लाडाच्या दादड्या रे माझ्या भावड्या. बहिणीची तुझ्यावर वेडी माया, आई बाबा नंतर तुझी छाया. भाऊराया माझा भाऊराया, भाऊराया माझा भाऊराया, भाऊराया माझा भाऊराया.
नमस्कार मंडळी, तर आज आहे भाऊबीजेचा दिवस आणि आम्ही चाललेलो आहोत ठाण्याला कोमल, दर्शू, सृष्टी यांच्याकडे, यांच्या बहिणाबाई तिघी पण. सो मस्त बघा, यांना काल भाऊबीज गिफ्ट दिले ताईंनी. हा गॉगल किती छान ना. Thank you so much ताई. आणि तुला खूप आवडलेला आहे तो गॉगल.
ऍक्च्युली खूप आवडलाय, मस्त आहे.
हां हां.
गाईस,
ही अज्ञू, अज्ञूचं पण हे भाऊबीज गिफ्ट आहे, तिने वेअर केलंय ना. कोणी दिले अज्ञा तुला हे गिफ्ट?
मला माझ्या स्वरूपने दिलाय.
स्वरूपने दिलंय. सो अज्ञूने पण तिचं भाऊबीज गिफ्ट घातलंय आणि यांनी पण त्यांचा भाऊबीजचा गॉगल घातलाय. सो आता आम्ही चाललेलो आहोत ठाण्याला. पुढचं बघालच तुम्ही, मस्ती मजाक काय आमचं होतं ते. चलो.
Bye guys, stay tuned for that.
काय कारण आहे बोलायचं?
इतना सच नहीं बोलने का कोई उपाय नहीं है.
पाणी डोळा तुझ्या जीव माझा जाई, लागता ठेच तुला वेदना मला होई. पाणी डोळा तुझ्या जीव माझा जाई, लागता ठेच तुला वेदना मला होई. ओठी माझ्या ये रोज तुझी अंगाई, तुझ्या रूपी दिसे जणू मला माई. ऊन सावली तू रखो माऊली, ऊन सावली तू रखो माऊली. साता जन्माची पुण्याई बहिणाबाई माझी हो बहिणाबाई. तुझी साथ ठाई ठाई बहिणाबाई माझी हो बहिणाबाई.
ही माझी छोटी वंस, या मोठ्या वंसबाई, आणि ही जी लपवती ना ही सगळ्यात छोटी शेंडेफळ आमचं. काही दिवसांनी तुम्हाला ब्लेझरमध्ये दिसेल हा ती. आणि आज्ञा काय करते, काळी बिंदी बघते. आम्ही आलो होतो इथे भाऊबीजसाठी, आता निघालोय. कोमल खूप छान वाटलं घरी, अशीच खुश राहा. तर मंडळी आम्ही आता कोमलकडून निघतोय, माझ्या मोठ्या वंशबाई. आणि इकडे या, सृष्टी तुम्ही पण. सो खूप छान वाटलं तुझ्याकडे येऊन कोमल. अशीच तुझी उत्तरोत्तर प्रगती होऊ देत आणि लवकरच आम्हाला नवीन घरात बोलवणार आहे ती. <laughs> सो त्याचा ब्लॉग नक्कीच येईल. आणि आता अपकमिंग एक मस्त ब्लास्ट व्हिडिओ असणार आहे, सो त्यासाठी स्टे ट्यून गाईज. आणि जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आज्ञा कशी मस्ती करते बघा आत्तू लोकांसोबत, त्याच्यावरूनच समजून जा तुम्ही किती आत्याशी किती फ्रेंडली आहे. सो गाईज सी बोला, शेअर लाईक शेअर.
आम्ही घरी जातो त्यासाठी पण.
<laughs> चला बाय बाय बाय.
I गं. Bye bye.
चला परत भेटूया आपण.
आती
चालली दर्शन
डेफिनेटली डेफिनेटली.
सगळ्यांना bye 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 bye
Bye bye.
ती मला बोलते सगळ्यांनी.
बाय बाय, काळजी घे. अरे दादानी बंद केलं सगळं, थांब.
ओ my brother बंधू मेरे भैया, लाडाच्या दादड्या रे माझ्या भावड्या. ओ my brother बंधू मेरे भैया, लाडाच्या दादड्या रे माझ्या भावड्या. बहिणीची तुझ्यावर वेडी माया, आई बाबा नंतर तुझी छाया. भाऊराया माझा भाऊराया, भाऊराया माझा भाऊराया, भाऊराया माझा भाऊराया.
रुबाब दाखवून करतो भाऊगिरी, लहान असून ताईवर दादागिरी. आई बनतो माझी कधी होतो बाप तो, तळहाताच्या फोडा परी जपतो. मित्र सोबती बनून जीव लावतो, दुःखात मदतीला जवळ थांबतो. साऱ्या जगाहून तो असे वेगळा, काळजाचा तुकडा भाऊ माझा आगळा. थोर नशिबान मिळतो असा भाऊराया, भाऊराया, माझा भाऊराया, भाऊराया, माझा भाऊराया.